श्रीकृष्ण अष्टोत्तर शतनाम स्तोत्र. हे स्तोत्र श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी म्हणतात. ॐ श्रीकृष्ण कमलनाथो वासुदेव सनातना वासुदेवात्मजा पुण्यो लीला मानुषविग्रह श्रीवत्सकौस्तुभधरो यशोदावत्सलो हरि चतुर्भुजातकचक्रासी गदा शंखाम्बुजायुधा देवकीनन्दनश्रीशो नन्दगोपप्रियात्मजा यमुना वेगसंहारी बलभद्रप्रियानुजा पूतना जीवितहरः शकटासुरभञ्जना नन्दव्रजजनानन्दी सच्चिदानन्दविग्रह नवनीतनवाहारी मुचुकुन्दो प्रसादका षोडशसी सहस्रेस्तभि भङ्गो मधुराकृतिः शुकवागमृताब्धीन्दु गोविन्दो गोविदाम्पति वत्सपालनसज्जारी धेनुकासुरभञ्जना तृणीकृततृणावर्तो यमलार्जुनभञ्जना उत्तालतालभेत्ता च तमालश्यामलाकृतिः गोपगोपीश्वरो योगी सूर्यकोटि समप्रभा इलापतिः परञ्ज्योतिर्यान् देवेन्द्रो यदुदत्त्वा वनमाली पीतवासा पारिजातापहारका गोवर्धनचलाद्धर्ता गोपाल सर्वपालका अजो निरञ्जन काम जनका कञ्जलोचना मधुहा मथुरानाथो द्वारका नायको बली.
श्रीकृष्ण जन्माष्टमी अर्थात गोकुळाष्टमी. हिंदू धर्मामध्ये गोकुळाष्टमी, ज्याला कृष्ण जन्माष्टमी किंवा जन्माष्टमी असे देखील म्हटले जाते. आपला हिंदू धर्मातला हा एक महत्त्वाचा सण किंवा उत्सव मानला जातो. भगवान श्रीकृष्ण हे विष्णूचे आठवा अवतार आहे असे म्हणतात. श्रीकृष्णाच्या जन्माच्या स्मरणार्थ हा उत्सव साजरा केला जातो. श्रीकृष्णाचा जन्म भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला झाला होता. अष्टमी म्हणजे आठवा दिवस, म्हणून हा दिवस जन्माष्टमी म्हणून ओळखला जातो. आता जन्माष्टमी साजरी करण्याची प्रमुख कारणे काय आहेत? तर श्री गोकुळाष्टमी हा दिवस भगवान कृष्णाच्या जन्माचा उत्सव आहे. कृष्णाचा जन्म मथुरेतील कंसाच्या कारागृहात झाला, त्यामुळे हा दिवस एक आनंददायी आणि उत्साहाचा प्रसंग मानला जातो. भक्ती आणि प्रेम. गोकुळाष्टमीचा दिवस कृष्णाप्रती भक्ती व्यक्त करण्याचा आणि त्याच्या शिकवणीचे पालन करण्याचा दिवस आहे. कृष्णाने भगवद्गीतेमध्ये जीवनाचे मार्गदर्शन केले आहे. त्याप्रमाणे निस्वार्थ सेवा, भक्ती आणि प्रेम याचं महत्त्व सांगितलेलं आहे. तसंच कृष्णाने कंसाचा वध करून लोकांचा रक्षण करता म्हणून पण काम केले आहे. या लढाईत त्याने धर्माची बाजू घेतली आणि अधर्माचा नाश केला. हा दिवस चांगल्याचे वाईटावर असलेला विजय आहे, धर्माच्या स्थापनेचे प्रतीक आहे, म्हणून हा दिवस उत्साहात आपण साजरा करतो. गोकुळ अष्टमीचा सण तसा भारतभर उत्साहाने आणि भक्तिभावाने साजरा केला जातो. या दिवशी विविध धार्मिक कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम, आपल्या महाराष्ट्रात तर या दिवसात दहीहंडीचा उत्सव देखील साजरा केला जातो. थोडक्यात गोकुळ अष्टमी हा सण कृष्णाच्या जन्माचा उत्सव, त्याच्या शिकवणीचा आणि भक्तीचा दिवस आहे. तसेच चांगल्याने वाईटावर विजय आणि धर्माच्या स्थापनेचे प्रतीक असा आहे. आणि आठव्या दिवशी साजरा केला जातो, अष्टमीला साजरा केला जातो, कारण कृष्णाचा जन्म भाद्रपदल्या कृष्ण पक्षातील आठव्या दिवशी झाला म्हणून. तसेच कृष्णाने कंसाचा वध केला आणि आपल्या आईवडिलांना बंदिवासातून मुक्त केले. ही कथा पण आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे. याच कृष्णाने कौरव पांडव युद्धात पांडवांची बाजू घेऊन कौरव पांडवांचा पराभव केला. या गोष्टीचे सगळ्यांना स्मरण व्हावे, सगळ्यांना त्या गोष्टीची आठवण राहावी म्हणून भारतात सर्व ठिकाणी अष्टमी हा सण उत्साहात साजरा केला जातो.